भीमराजा रे माझ्या भीमा, भीमराजा रे माझ्या भीमा,
भीम बाबा.
माझा भीम मले भेटतो बाई, मले सांगतो काही,
मले सांगतो काही, मले सांगतो, मले सांगतो काही, मले सांगतो काही.
चाल. माझा भीम मले भेटतो बाई, मले सांगतो काही,
मले सांगतो काही, मले सांगतो काही, मले सांगतो काही, मले सांगतो काही.
चाल चाल. शेता शेताच्या पातीला उभा, राप्या हाताच्या साथीला उभा, भूक जगणाऱ्या रातीला उभा गा. चाल. या देशामध्ये एक गाणं आलंय, आपण खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. होय, बाबासाहेबांची सही आहेच, त्याच्या खाली एक सही आहे, ती कोणीतरी लिहायला पाहिजे. चौसष्ट टक्के दलित स्त्रिया या शेतीमध्ये शेतमजूर आहेत, त्यांची सही आहे त्या भाकरीवर. चौसष्ट टक्के, सिक्स्टी फोर. मी एका भूमिहीन शेतमजूर स्त्रीच्या जन्माला म्हणजे पोटी जन्माला आलो, मला त्यांचं दुःख माहिती आहे. या देशामध्ये दर दर दिवशी दोन तरी स्त्रियांवर, शेतमजूर स्त्रियांवर बलात्कार होतो. त्या बहिणी आहेत माझ्या. शेता शेताच्या पातीला उभा, राप्या हाताच्या साथीला उभा, भूक जगणाऱ्या रातीला उभा गा, भूक जगणाऱ्या रातीला उभा. वासवाच्या अस्वात बाई, भीमा पाहते बाई,
भीम पाहते बाई, भीम पाहते बाई, भीम पाहते बाई, भीम पाहते बाई.
चाल. साळ साळच्या गाण्यात उभा, टाक लेखण्यांच्या शाईत उभा, बुका बुकाच्या राशीत उभा, चिमणी चिमणीच्या वातीत उभा, हे वाती वातीच्या उजेडात उभा गा.
अरे बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही किती संघटित झालो आणि आम्ही किती संघर्ष केला हे मी सांगणार नाही, पण एक गोष्ट नक्की आहे, बाबासाहेब जिवंत असताना साधारणपणे दोन तीन टक्के लोक आम्ही शिकलेले होतो. आज आम्ही अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के शिकलेले लोक आहोत. ही बाबासाहेबांची देण आहे आणि त्याच्याबरोबर या बहिणींची देण आहे. माझ्या बहिणींनो, माझं बालपण मला आठवतं. चौसष्टच्या काळामध्ये, साठच्या दशकात शाळा शाळांमधनं असे सगळे पोरं जायचे आणि इकडे तिकडे फिरणारी जी मुलं आहेत गल्लीतनं, त्यांना पकडायचे आणि शाळेत आणायचे. आणि त्यावेळेस मला एकदा ह्या सगळ्या पोरांनी धरला आणि मास्तरांकडे घेऊन गेले शाळेत टाकायला. तर माझ्या अंगावर कपडे नव्हते. माझे गुरुजी मला म्हणाले, त्या पोराने सांगितलं जा त्याच्या आईला सांगा त्याला कपडे घालून पाठवा. पोरं आले, म्हणले काकू तुमच्या पोराला कपडे घाला, शाळेत गुरुजींनी बोलवलं. मला कपडेच नव्हते. माझी आई पाटलाच्या वाड्यावर गेली, पाटलाला म्हटली, पाटील म्हटली माझ्या लेकराला धडतो द्या, शर्ट द्या एखादं. त्या पाटलाचा शर्ट घालून, ढगळा शर्ट घालून माझ्या आई मला शाळेत घेऊन जाताना एक वाक्य सांगितलं तिनं. ती म्हणजे मुंबईला एक साहेब बसलेला आहे, त्यानं सांगितलंय तुम्हाला माणूस व्हायचं असेल तर शाळेत जा, संभा आपल्याला माणूस व्हायचा आहे. मी डबल ग्रॅज्युएट आहे, मुंबई विद्यापीठाचा गोल्ड मेडलिस्ट आहे, पण मी साहेब बनण्यासाठी शिकलो नाही, मी माणूस बनण्यासाठी शिकलो. आणि म्हणून मी माणुसकीची शाळा काढली. बाबासाहेबांनी माणूस बनण्यासाठी शाळेत जायला सांगितलं, आम्ही साहेब झालो. आता काय कमी आहे, आता काय कमी नाही. I S officer झाले, आनंद. I P S officer झाले, अधिक आनंद. आमदार, खासदार, नामदार झाले, ऑफिसर झाले, डॉक्टर, वकील, इंजिनियर झालेले आहे.
कुणी कुणी अरे कुणी शाळेत टाकलं तुम्हाला? आठवा. अरे आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये जात होतो त्यावेळी या बहिणी पहाटे उठायच्या आणि भाकरी भाजून चिरगुटा बांधून द्यायच्या आणि मोठ्या अभिमानाने सांगायच्या की माझा भाऊ कॉलेजला जातो. काय दिलं आम्ही त्यांना? आज एमडी डॉक्टर, एमडी डॉक्टर मुंबईची कथा आहे. एमडी डॉक्टर बंगल्यामध्ये राहतोय आणि एमडी डॉक्टरची लकवा मारलेली आई ही झोपडपट्टीमध्ये सडते आहे. काय दिलं आम्ही या माणसांना? काय जाळायचं त्या शिक्षणाला आणि त्या डिग्र्यांना काय करायचं? अरे घरातल्या आईला जर न्याय नाही तर बाहेरच्यांना काय देणार आहे? तुम्हाला एक गोष्ट सांगतो बहिणींनो, मातीमागे मी एका पॉश कॉलनीमध्ये राहत होतो मुंबईला आणि माझ्या बाजूला I S officer लोकांची पंचवीस माळ्याची बिल्डिंग होती. मी सकाळी सकाळी कामाला चाललो होतो आणि गेटवर झोपडपट्टीच्या बायका रडताना मला दिसल्या. मी जवळ गेलो, मला लगेच चेहऱ्यावर कळलं कोण आहे. मी म्हटलं काय झालं? ते म्हणाले की आमचा भाऊ I S officer होता आणि पंचवीसाव्या माळ्यावर राहत होता. आमचा भाऊ काल मेला असं कळलं आम्हाला, पण आम्हाला आतमध्ये घेत नाही. माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली, मी लगेच गेलो सेक्युरिटी ऑफिसला, चांगला घातला. पंचवीसाव्या माळ्यावर गेलो, बेल दाबली, त्याचा केसावाला एक पोरगा आलं. मला म्हणलं, yes my daddy expired yesterday, body is in the hospital, please take body from the hospital and cremate somewhere out. There are some women on the gate, they are yelling, they are crying, please tell them to take out. तो भाडकाव काय म्हणला ते मराठीत सांगतो तुम्हाला. तो बोला, कल मेरा बाप गुजर गया है, बाहर के बाहर उसको जला दो और गेट पे जो औरत है उनको भगा दो. काय परिस्थिती आहे? आम्ही स्त्रियांना काय दिलं? आणि म्हणून माझा पुरुषांवर विश्वास नाही, अजिबात विश्वास नाही माझा. बाबासाहेबांच्या चळवळीचा सगळ्यात मोठा सत्यानाश जर कुणी केला असेल तर या पुरुष सत्ताक लोकांनी केलेला आहे. त्यात आम्ही सगळे पुरुष आहोत, मी पण आहे, मी काही साधू नाही, मी त्या पिढीचा आहे. पुरुष सत्ता माझ्यात पण असू शकते. जोपर्यंत आपण ही पुरुष सत्ता गाळत नाही. आणि त्या बाबासाहेबांनी स्त्रियांना हक्क मिळावे म्हणून हिंदू कोड बिल लिहिलं.
आणि हिंदू कोडवीत पास होत नाही असं कळताच मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्या बाबासाहेबाचे आपण लेकर आहोत, आपण स्त्री सत्ताक असलं पाहिजे, आपण पुरुषांच्या दृष्टीने सगळं काम करतो आहोत आणि म्हणून सत्यानाश झालेला आहे. बाकी तर मी काही जास्त बोलत नाही, मला जास्त बोलायचं नाही, परंतु या स्त्रियांना आम्ही काय दिलं नाही, काय परिस्थिती आहे. चल चल. आई भूमीला म्हणतो बाबाई, नदी काठान धुंडी तो आई, पाय ठेवायला जमीन का नाही. हे वनवास रामाचा सांगत्यात बाई, हे वनवास रामाचा चौदा वर्ष बाई, आमचा वनवास जन्माचा बाई ग. रामाला चौदा वर्ष वनवास भोगला आणि युगानुयुगे रामायण ऐकावं लागलं. अरे आम्ही युगानुयुगे वनवास भोगतो, आमचं कोणी रामायण लिहित नाही. क्रौंच पक्षाला बाण लागला म्हणून कुण्या हृदय कवीचं हृदय पिळवटलं आणि त्याने म्हणे महाभारत लिहिलं. अरे इथे रोज माणसं तोडतात रे, कापतात. त्या खैरलांजीमध्ये स्त्रियांच्या गुप्तांगांमध्ये सळया घातल्या. कुठे गेले या देशातले महाकवी? जे न देखे रवी ते देखे कवी. अरे हजारो वर्ष गाव कुसा बाहेर तळतळत ठेवले, त्याच्याबद्दल दोन ओळी नाही लिहिल्या. आणि म्हणून मला या देशातले सगळे प्रस्थापित कवी जे आहेत ते मला फ्रॉड वाटतात, म्हणून मी जलसा निर्माण केला. मला माहिती आहे की का हे ह्यांच्या कविता काही कामाच्या नाही, आपल्याला रस्त्यावर जावं लागणार, गावागावात जावं लागणार. चल चल. आई भूमीला म्हणतो ग बाई, नदी काठान धुंडी तो आई, पाय ठेवायला जमीन का नाही. वनवास रामाचा सांगत्यात बाई, हे वनवास रामाचा चौदा वर्ष बाई, आमचा वनवास जन्माचा बाई ग. आमचा वनवास जन्माचा बाई, हे त्याच आहे का कोणाला काही. भीम गरजून सांगतो बाई, मागून मिळणार नाही, मागून मिळणार. अशा बाबासाहेबांना म्हणजे बाबासाहेबाच्या गोरगरीब माणसाला कुठं ठेवलेला आहे? भीम पुतळ्यात बंद केला बाई, भीम भजनात मंद केला बाई. पुतळे बांधताय, पुतळे पुतळे. अरे ज्या गौतम बुद्धाने मूर्ती पूजेला विरोध केला आणि ज्या बाबासाहेबांनी व्यक्ती पूजेला विरोध केला, मूर्ती पूजेला विरोध करणाऱ्या बुद्धाच्या मूर्ती जगात सगळ्यात जास्त आहेत आणि बाबासाहेबांची नको तेवढी व्यक्तिपूजा आपण करतो आहोत जी त्यांना मान्य नव्हती. एका अर्थानं आपण त्यांच्या तत्वज्ञानाचा पराभव करतो आहोत. भीम पुतळ्यात बंद केला बाई, भीम भजनात बंद केला बाई, त्याच्या वैऱ्यांनी जेर बंद केला गा. भीम माझा रडितो गा धाई धाई आसू डोईलेली पायी. हे बाबासाहेबांच्या पायाजवळ बसलेले लोक महाखतरनाक आहेत. त्यांना बाबासाहेबाची उंची गाठता येत नाही आणि म्हणून ते बाबासाहेबांची उंची कापून आपल्या एवढी करतात, आपल्या ब्रँडचे बाबासाहेब बनवतात, आपल्या ब्रँडचे बाबासाहेब. प्रत्येकाचा ब्रँड आता वेगळा आहे. अरे बाबासाहेब जिवंत असताना ज्यांनी बाबासाहेबांवर हल्ले केले, बाबासाहेबांच्या घरावर मोर्चे काढले, ते आता बाबासाहेबांची पूजा करतायत. तुम्हाला वाटतंय की शत्रू नमला? पाय ओढतायत बाबासाहेबाचे. बाबासाहेबांच्या तत्वज्ञानाचा डिस्टॉर्शन खतम कर रहे. आणि तुम्ही रात्रंदिवस जय भीम जय भीम जय भीम म्हणता, बाबासाहेबांची उंची नाही गाठताय. जयंत्या बघतोय, जयंत्या. काय भावांनो, जयंत्या जयंत्या मिरवणुका, मोठमोठे डीजे, लाइटिंग लाइटिंग लाइटिंग. अरे विचारांना कधी लाइटिंग करणार? ए अरे बाबासाहेबांचं संविधान जाळलं, कुठे आहात? बाबासाहेबांचा गांभीर्याने विचारच करत नाही आणि बामणांना शिव्या देतात. अरे बामणांना शिव्या देणं सोपं आहे रे, आतमध्ये डोकावून बघा आपण किती नालायक आहोत.
अरे त्यांच्या जातीत बाबासाहेब जन्माला आला नाही, आमच्या जातीत बाबासाहेब जन्माला आला, आमची जबाबदारी होती. आम्ही दुसऱ्यावर ढकलू शकत नाही. काय लोक शिकले सवरलेल्या लोकांना शिव्या देत आहेत, आहेत नालायक ते आहेत जे बाबासाहेबांच्या रक्ताची भानगड करतायत आहेत. अरे पण आपण गोरगरीब माणसं आहोत का? आपण काय करतो आहोत? हे बहिणींनो, या पुरुषांच्या नादाला लागू नका. यांनी बाबासाहेबांचा पराभव केलेला आहे. मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे. भीम पुतळ्यातून बंद केला बाई, भीम भजनात बंद केला बाई, त्याच्या वैऱ्यांनी जेर बंद केला का? ग भीम माझ्या रडितो गा धाई धाई, आसू डोई मिळली बाई, वळी वसवांचे कोसळती बाई, अंग अंगची चौताळते बाई, भीम बाजारी अनलाग बाई, त्याची जाहिरात झाली गा बाई, हे सारे खाटी जमले गा बाई ग, सारे खाटी जमले गा बाई, सुरे सर सर सरसावले बाई, हे चळचळ रक्ताच्या चिळकांड्या बाई, हे साऱ्या आव्हाळी फिरल्या ग बाई. भीमराजा हरे रडू नको बाबा, रडू नको राजा, वाटे भीमाचे घातले गा बाई, कुणी मतासाठी विकतो गा बाई, कुणी स्वतःसाठी विकतो गा बाई, कुणी पदासाठी विकतो गा बाई. भीमराजा रे भीमा भीम राजा रे राजा रे भीम बाबा भीम बाबा भीमा पुतळ्यातून बाहेर ये बाबा, भीमा भजनातून बाहेर ये बाबा, नवा विचार घेऊन ये बाबा, देवार मुक्तीच घेऊन ये बाबा. भीमा येणार पण अवतार घेऊन जाणार. उद्याचे बाबासाहेब हे लढ्यातून आणि चळवळीतून येणार आहे आणि ते खास करून या माझ्या बहिणींच्या लढ्यातून येणार आहे. एवढे आरपीआयचे गट आहेत, आरपीआय आणि आपल्या आंबेडकरी समाजात एवढे पक्ष आहेत. मी तुम्हाला पुढचं सांगतो, येत्या दहा वर्षामध्ये आणखी एक पक्ष जन्माला येणार आहे आणि तो पक्ष असणार आहे स्त्रियांचा आंबेडकरी पक्ष. आम्ही त्याच्या बाजूला असणार आहे. जिवंत असलो तर बहिणींनो मी तुमच्या बरोबर असणार आहे. येणारे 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 बाई, वाट पाहते बाई, वाट पाहते.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलांचा, क्रांती ज्योती.